हाय, हॅलो, नमस्कार. Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर चला आजच्या आपल्या व्लॉगची सुरुवात करूयात. आजचा व्लॉग आपला रेसिपी विथ व्लॉग असा असणार आहे आणि इथून पुढे जे आपले व्लॉग येणार आहेत त्याच्यामध्ये मला वाटेल की छान छान रेसिपी आहेत माझ्याकडे किंवा काही, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर तुम्हाला रेसिपी संदर्भात व्लॉग बघायला आवडणार असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओची सुरुवात करूयात. तर बाय. आमच्या इथे लाईट गेली होती ना, त्यामुळे काय झालं माहितीये, व्हिडिओ अपलोड करायला मला उशीर झालाय थोडासा. मी साडेबाराचा टायमिंग दिलाय, तर व्हिडिओ बहुतेक दीड वाजेपर्यंत अपलोड होणार आहे. तर त्याच्यासाठी खरंच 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 खूप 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 सॉरी, कारण की कसं झालं माहितीये, मी टायमिंग दिला आणि नेमकी लाईट गेली, त्याच्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही. तर आता मी व्हिडिओ अपलोड करते आहे आणि लेट व्हिडिओ अपलोड झाल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप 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 सॉरी. तर चला आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye. काल काय झालं, माझ्याकडे भाजी अवेलेबल नव्हती, घरात भाजी नव्हती. म्हटलं आता कांदा टोमॅटो कापण्याची किचकिच कोण करत बसतंय ना, म्हणून मग म्हटलं की ही छान पद्धतीने अशी भाजी ट्राय करून बघावी, कशी लागते ते सुद्धा बघावं, मगच तुमच्याबरोबर शेअर करावं. पण एक सांगू तुम्हाला, इतकी छान उत्तम भाजी झाली होती ना की हाय लेवलमध्ये बोलता येईल आपल्याला. तर त्यासाठी मी काय केलं, तर इथे एक वाटी बेसन घेतलं. बेसनामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची छान ठेचून घ्यायची, जितकं शक्य होईल तितकी बारीक ठेचून घ्यायची, मग ती या पिठात घालून घ्यायची. हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून हे सर्व घातल्यानंतर छानपैकी पिठाला चोळून घ्यायचं आणि चोळून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून कणिक मळतो तशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळण्यासाठी जास्तीचं पाणी लागत नाही, एक ते दोन चमचे पाणी लागतं आणि पुरेसं होतं एक ते दोन चमचे पाणी. आणि ह्या एवढूशा पाण्यामध्ये हे कणिक छानपैकी मळून होतं, बघू शकता अशा पद्धतीने. आता मला कणिकच बोलायची सवय लागली त्यामुळे मी कणिकच बोलते. तर इथे आपण वाटणाची तयारी करूयात. तर इथे मी एक वाटी खोबरं घेतलंय किसून, त्याच्यामध्ये सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतले. आता हे छान बारीक आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, शक्य होईल तर बिना पाण्याचंच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि इथे बघा कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं. तेल छान कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि मग वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी सोनेरी रंगा रंग येईपर्यंत मसाल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा पद्धतीनं मी सगळं छानपैकी, आणि तुम्हाला सांगू इतकी छान भाजी झाली होती ना अफलातून. म्हणजे जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी जर कधी नॉनव्हेज नसेल तर मग ही उत्तम पर्याय आहे मी तरी म्हणते, कारण एकदम बेस्ट लागत होती, सुंदर लागत होती. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. काही काही जण हिला पाटवडीसुद्धा म्हणतात किंवा काय, पण मी असं पाटवडी नाव देणार नाही, कारण की माझ्याकडून एक मिस्टेक झाली त्यामुळे पाटवडी असं नाव मी देऊ शकत नाही या भाजीला, कारण पाटवडी खूप छान दिसायला दिसते. तर बघा छान सोनेरी रंग आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालताना माझ्याकडून स्किप झाले व्हिडिओ, तर तुम्ही मीठ घालून घ्या आणि मीठ जरा अंदाजानेच घाला, कारण आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं म्हणून रशामध्ये मीठ घालताना थोडा अंदाज घेऊनच घाला आणि पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी ज्या अंदाजाने करते त्या अंदाजात जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही अडीच ते तीन ग्लास पाणी घाला. मग नंतर जेव्हा आपण हे सोडतो, पीठ सोडतो त्याच्यामध्ये अशा काचऱ्या करून पिठाच्या, त्याच्यानंतर मग काय होतं ना की सगळं ते खे शोषून घेतं पाणी त्याच्यामुळे. तर इथे बघा हा छान गोळा असा बाजूला ठेवलेला आपण तो छानपैकी लाटून घ्यायचा आहे आणि लाटल्यानंतर ह्याच्या छानपैकी अशा काचऱ्या करून घ्यायच्यात. काचऱ्या म्हणजे शंकरपाळी जसं आपण कट करतो तशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि एक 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 त्या पाण्यामध्ये म्हणजे रश्श्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. सॉरी, तर रश्श्यामध्ये सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की रश्श्याला छान उकळी आलेली हवी. रस्सा असा छानपैकी असा मंद आचेवरती नका ठेवू, मीडियम गॅसवरती ठेवा. म्हणजे कसं होईल माहिती आहे की ज्या ह्या काचऱ्या आहेत ज्या आपण तेला तेलामध्ये सॉरी खूप बोलताना मिस्टेक होते, तर जेव्हा उकळी येते तेव्हाच सोडा. म्हणजे कसं होईल माहिती आहे की ते ना असं छानपैकी वरच्यावरती तरंगत राहील, असं खाली चिपकून राहणार नाही आणि एकाला एक तरी या चिपकणार नाहीत. तर अशा पद्धतीने छानपैकी सोडून घ्या. बघू शकताय रश्श्याला उकळी येते, हलकी हलकी उकळी येते, पण मी आता थोड्या वेळातच गॅस फास्ट करणार आहे जेणेकरून छानपैकी या मस्त सुटसुटीत होतील आणि उत्तम झाली होती भाजी. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर रेसिपीला व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या ह्याच व्हिडिओमध्ये आपला व्लॉगसुद्धा येणार आहे. तर हे बघा कशी छान दिसते ना, सुंदर दिसते ना, अगदी मस्त. अगदी कांदा न टोमॅटो काहीही नाही घातलंय ना, कढीपत्ता ना काही, फक्त चार पाच जिन्नस वापरून आपण ही छानपैकी भाजी बनवली आहे आणि इतकी उत्तम झाली होती. मी तर म्हणते नॉनव्हेजला मागे काढेल ही भाजी. बघू शकताय जेव्हा तुम्ही झाकण ठेवाल ना तर त्यावेळेस झाकणावरती थोडंसं पाणी ठेवा, म्हणजे कसं आहे जो रस्सा आहे तो जास्त प्रमाणात कमी होणार नाही, म्हणजेच आटणार नाही असं. बघू शकता खूप छान सुंदर झाली होती. हा मी परत परत सांगते आणि नक्की ट्राय करून बघा, एकदम उत्तम भाजी होते.
तर चला आपल्या व्लॉगची सुरुवात करूयात आता. तर इथे बघा देवांश छानपैकी त्याचं ड्रॉइंग करत होता आणि मग काल सरोजताईंनी सांगितलंच होतं की त्याला सुद्धा त्याच्या कंपास बॉक्स किंवा पेन्सिल वगैरे त्याच्या ड्रॉइंग वगैरे त्याला दाखवायला दे, त्याला आनंद होईल. आणि सरोजताई खरंच त्याला खूप आनंद झाला. मी त्याला म्हटलं की बाबू तू जे काय करतोयस त्याची व्हिडिओ तू एक बनव म्हणून. मग त्याची तोच व्हिडिओ बनवत होता. मी माझी कामं करण्यात बिझी होते, माझं लक्षही नव्हतं. त्याला म्हटलं दोन तीन मिनिटाची बनव आणि मग नंतर तू फोन बंद करून दे. मी त्याला जास्तही फोन देत नाही हातामध्ये, आता त्याचा फोन मी कमी केलेला आहे. पण त्याला दाखवायचं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये ते सरोजताईंनी बघितलं की त्याला दाखवायचं आहे की त्याला पण आनंद होतो असं. म्हणजे पण मी त्याला दाखवू दिलं नाही, कारण की काय झालं होतं माहितीये, मी ना एक बोलण्याची अशी एक स्क्रिप्ट माझ्या डोक्यातच तयार करते. म्हणजे मी अशी कुठे वहीवरती वगैरे लिहित नाही, कारण की वहीवरती लिहिलं तरी पण आपण त्यावेळेस आपल्याला काहीतरी वेगळं सुचतं आणि नंतर वेगळं सुचतं. म्हणून मग मी वहीवर लिहित नाही, माझ्या डोक्यातच मी एक स्क्रिप्ट तयार करते आणि मग मी तुमच्यासमोर बोलते. तर म्हणून मग मी त्याला बोलू दिलं नाही, कारण की कसं होईल माहितीये, तो जर मध्ये आला असता ना तर मी मला काय बोलायचंय ते काय ते सगळं विसरून गेले असते, मी डोक्यातून निघून गेलं असतं. म्हणून मग त्याला मी तेव्हा बोलू दिलं नव्हतं. नाहीतर मग नाहीतर मी त्याला तो बोलूनच देते व्हिडिओमध्ये, असं काही नाहीये. आणि त्याचा आवाज मी इथे ठेवलेला नाहीये, त्याचं कारण असं की त्याचा आवाज जर ठेवला असता तर कमेंट बंद होऊन जातील आपल्या. कमेंट्स म्हणजे असं लहान मुलं जर व्हिडिओमध्ये आली तर व्हिडिओला व्हिडिओच्या कमेंटच बंद होऊन जातात. मी बऱ्याचदा नोटीस केलेलं आहे. त्यामुळे इथे बघा माझी सकाळची धावपळ सुरू होती, म्हणजेच की पाणी आल्यानंतर पाणी लवकर येतं आमच्या इथे, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, नऊ वाजता पाणी सॉरी लेट येतं, नऊ वाजता पाणी येतं. मग त्याच्या सकाळची जी कामं असतात, कपडे भांडी वगैरे डबा वगैरे, तो तर नऊ वाजेपर्यंत होऊनच जातो.
आणि गुलाबाला छानपैकी पालवी फुटली आहे.
पण देवांशला ज्यावेळेस सुट्टी असेल त्यावेळेस ही कामं वाढून जातात, मग ही कामं काही होत नाहीत वेळच्या वेळीस. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी सगळं आवरून घेते आणि देवांश सारखा सारखा मध्ये येतोय, त्याच्यामुळे बोलण्यात काय मिस्टेक झाली तर प्लीज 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 मला माफ करा, कारण देवांश मध्ये मध्ये आला ना की मला काही सुचत नाही, काय बोलावं काय करावं. तो सारखा सारखा नुसता धडपडत असतो. एक स्क्रिप्ट असते डोक्यात आणि ती सगळी विस्कटून जाते, विस्कळीत होऊन जाते. तर इथे बघा देवांश कसा काय करतोय, उड्या मारतोय, उलट्या सुलट्या, तो अजिबात ऐकत नाही माझं. त्याला काय झालंय मला तेच काही कळत नाहीये. तो त्याला किती सांगितलं, बाळा बाळा तुझ्या डोक्याला त्रास होईल, तुझ्या मानेला त्रास होईल, मान अवघडेल किंवा मान हे होईल, वाकडी होईल, तरी पण ऐकतच नाही तो. त्याचं ते उलट्या सुलट्या उड्या मारणं सुरूच सुरूच असतं. बघा अशा पद्धतीने त्याचं काय ना काय सुरूच असतं. बाबा वैताग निसा देतो हा पोरगा. तर इथे बघा उशीचे कवर मी धुतले होते, म्हटलं उशीचे कवर सुद्धा लावून घेते, नाही तर मग देवांश काय करतो माहिती आहे, ते उशीचे कवर घेतो आणि लादीवरती सगळे लोळवतो. एक तर त्या उशा लादीवरती लोळवतो. हल्ली काय झालं ना, माझ्या बाल्कनीमध्ये काळ्या मुंग्या प्रचंड प्रमाणात येत आहेत. तर मी असं ऐकलं होतं की काळ्या मुंग्यांना साखर घालायची, म्हणून मी साखर घालते, आणि जर लाल मुंग्या असतील तर त्यांना गव्हाचं पीठ पीठ घालून द्यायचं. तर इथे बघा छान गुलाबाला अशी मस्त पालवी फुटली होती, तर ती पण म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.